अनेक जण स्वप्न पाहतात, पण पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी फारच कमी लोक कठोर परिश्रम घेतात. पन्हाळा तालुक्यातील कुशिरेमधील शुभांगी राजाराम चव्हाण ही युवती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पी एस आय पदाची स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाली. लहान भावानं दिलेल्या पाठबळावर दिवंगत वडिलांचं स्वप्न शुभांगीनं साकार केलंय. एक वर्षाच्या खडतर प्रशिक्षणानंतर रुबाबदार खाकी वर्दी घालून शुभांगी जेव्हा पोलीस सेवेमध्ये दाखल होईल तेव्हा Kolhapur ची मान नक्कीच अभिमानानं उंचावेल.
अभ्यासातील सातत्य, जिद्द आणि चिकाटी यातून स्पर्धा परीक्षेत मिळालेलं यश लख्ख सोन्यासारखं असतं. पन्हाळा तालुक्यातील कुशिरे इथली सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी शुभांगी राजाराम चव्हाणनं पोलीस उपनिरीक्षक होण्याचं स्वप्न पाहिलं. विवेकानंद कॉलेजची ही विद्यार्थिनी दोन हजार सतरामध्ये शिवाजी विद्यापीठातून बी ए अर्थशास्त्र विषयाची पदवीधर झाली. त्यानंतर तिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देण्यास सुरुवात केली. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जाहिरात प्रसिद्ध झाली. तिनं पी एस आय पदासाठी दोन हजार बावीसमध्ये मुख्य परीक्षा दिली, तो दोन हजार तेवीसमध्ये शारीरिक चाचणी परीक्षा झाली. दोन हजार तेरामध्ये तिच्या शेतकरी वडिलांचं निधन झालं. त्यानंतर घराची सर्व जबाबदारी लहान भाऊ ऋषिकेशनं आपल्या खांद्यावर घेत बहिणीला भक्कम पाठबळ दिलं. शुभांगीनं चौथ्या प्रयत्नात पी एस आय पदाची परीक्षा क्रॅक केली आणि वडिलांचं स्वप्न साकार केलंय.
वडिलांचं स्वप्न होतं की मी एक पोलीस खात्यामध्ये काम करावं आणि अचानक माझ्या वडिलांचं दोन हजार तेरामध्ये निधन झाल्यामुळे मी माझ्या भावाच्या मदतीने, जो तीन वर्षांनी लहान आहे माझा भाऊ, त्याच्या मदतीनं त्यानं मला पूर्ण सहकार्य केल्यानंतर मी आज इथंपर्यंत पोहोचलेले आहे आणि माझं हे जे यश आहे ते माझ्या भावाला मी समर्पित करते. माझे गुरुवर्य सरदार भित्तम सर, अक्षय चव्हाण सर, दीपक अतिग्रे सर यांनी मला मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळं आज मी या यशाला गवसणी घालू शकलेले आहे. स्पर्धा परीक्षा करताना जिद्द, सातत्य महत्त्वाचं आहे, संयम महत्त्वाचं आहे. काही लोकांना वेळ होतोय की म्हणजे तेव्हा त्यांना खचून खचून न जाता पूर्ण ताकदीने अभ्यास केला पाहिजे सर.
पी एस आय परीक्षेत शुभांगी चव्हाण खुल्या प्रवर्गातून मुलींमध्ये अठराव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. नाशिक इथल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात एक वर्षाचं खडतर प्रशिक्षण पूर्ण करून लवकरच ती उपनिरीक्षक म्हणून महाराष्ट्र पोलीस सेवेत दाखल होईल. कोणत्याही क्लासविना रोज दहा तास अभ्यास करून शुभांगी चव्हाणनं यश मिळवलंय. लोकसेवा आयोगाच्या या स्पर्धा परीक्षेत जिल्ह्यातील नऊ युवती उत्तीर्ण झाल्या आहेत. यात शुभांगी चव्हाण यांच्याप्रमाणे आरती जीवनधर कणीरे यांचाही समावेश आहे. कणीरे के एम सी कॉलेजमध्ये वाणिज्य विषयाच्या प्राध्यापिका आहेत. स्पर्धा परीक्षेत त्या महिलांमध्ये राज्यात बाराव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या असून इंगळी गावच्या रहिवाशी आहेत. वयाच्या अडतीसाव्या वर्षी त्या पी एस आय बनत आहेत. शिक्षण, करिअरला वयाचं बंधन नसतं. आपण जर ठरवलं तर आयुष्य पुन्हा कधीही आपण नव्यानं सुरू करू शकतो, असा संदेश आरती कणीरे यांनी या निमित्तानं दिलाय. नोकरी आणि एकत्र कुटुंबातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याची तारेवरची कसरत करत आरती कणीरे आता पी एस आयची जबाबदारीही पार पाडण्यासाठी सज्ज झाल्यात.